पोटाचे 4 भाग जर केले तर त्यातले 2 भाग जे आहेत हे घन आहाराने भरून घ्यावे आणि एक भाग जो आहे हा द्रव आहाराने भरून घ्यावा. म्हणजे पाणी किती प्यावं, जेवढा घन आहार घेताय त्याच्या निम्म्याने पाणी घ्यावं. पुन्हा सांगतो, हे मोजून मापन बसण्याची गरज नाही. आपण काय वजन तागडी घेऊन जेवायला बसत नाही. नमस्कार नमस्कार. एक सूत्र आपण बघत होतो, अपचनावरी औषध ऊन पाणी. पचन झाल्यावरी पिणे बलप्रद. जेवल्यानंतर साधारणपणे 1.5 तास लागतं हे पचन पूर्ण व्हायला. 1.5 तास ते 2 तासानंतर जर आपण पाणी प्यालो, ही नैसर्गिक तहान लागते. जेव्हा आपलं वरच्या पोटातलं अन्न सगळं पुढे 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 जातंय आणि पुढच्या आतड्यामध्ये, लहान आतड्यामध्ये ढकललं जातं. आपल्याकडे सिमेंट, वाळू, खडी एका मिक्सरमध्ये फिरवतात स्लॅब घालताना, बघितलं असेल कधीतरी. वाळू आत पडते, सिमेंट आत पडतं, त्याच्यामध्ये पाणी आत त्याच वेळेला टाकलं जातं. प्रत्येकाला नेमून दिलेली कामं प्रत्येक जण करत असतो. सिमेंट किती टाकायचं, वाळू किती टाकायची, खडी किती टाकायचं आणि पाणी किती टाकायचं हे मोजून दिलेलं असतं. तेवढं येऊन त्या मिक्सरमध्ये पडलं, तो मिक्सर फिरायला सुरुवात झाली. तो जो वरचा जो मॅनेजर असतो त्याच्या बरोबर लक्षात येत जातं की आता हे मिश्रण पुढे ढकलण्याच्या योग्य झालेलं आहे. आणि मग तो मिक्सर उलटा करतो आणि पलीकडच्या बाजूला जी मंडळी तयार असतात ती भराभर भराभर ते मिश्रण घेतात आणि जिथे टाकायचं तिथे स्लॅबमध्ये हे मिश्रण भरतात. अरे अगदी असंच चाललंय पोटामध्ये. वरून मोजून मापून जेव्हा आपण सगळं घेतोय, घन आहार, द्रव आहार, मध्ये मध्ये चवींचे आहार, हे सगळे घेतलेत, आतमध्ये घुसळण्याची क्रिया होते. आणि हा मॅनेजर कोण माहिती आहे? आपल्या शरीरातला आत्मा. तो हे सगळं मॅनेज करत असतो, आपल्या नकळत करत असतो. तुम्ही झोपलात तरी तो जागा असतो आणि म्हणून तो तुम्हाला उठवतो. आणि ज्याला उठवतो तो जिवंत असतो आणि ज्याला उठवत नाही त्याला आपण मृत्यू म्हणतो. हा जो आत्मा आहे, हा आत्मा या जेवणावर कंट्रोल ठेवतो आणि या जेवणातनं त्याला जे हवंय ते तो तयार करतो. त्याच्यातनं vitamin A, vitamin B, vitamin C, E, F, G, Z पर्यंत सगळी व्हिटॅमिन तो तयार करतोय. ह्या व्हिटॅमिनची नावं माहिती असलीच पाहिजेत असं नाही, गरज भागली की झालं. काय पाहिजे जेवणातनं? एनर्जी पाहिजे, ऊर्जा पाहिजे, चैतन्य पाहिजे आणि ताकद पाहिजे. जेवलेल्या अन्नातनं हे जर मिळत नसेल तर ते व्हिटॅमिन्सचे चार्ट मोजून काय उपयोग आहे? पुन्हा सांगतो, व्हिटॅमिन्सचे चार्ट आयुर्वेदात सांगितलेले नाहीत. आयुर्वेदात काय सांगितलंय? जेवणानंतरचा एंड प्रॉडक्ट काय पाहिजे? चैतन्य आणि शक्ती पाहिजे, काम करण्याचा उत्साह पाहिजे, चेहऱ्यावर प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि जर चेहरा असा मरगळून जात असेल, जेवून अशक्तपणा येत असेल तर जेवायचंच कशाला हो. पाण्याचा संबंध इथे येतोय. पाणी हे तृप्तीकर सांगितलेलं आहे. जेव्हा तहान लागते तेव्हाच पाणी प्या, साधा सोपा आयुर्वेदातला नियम आहे. या नियमाला सोडून जर तुम्ही पाणी पित असाल तर निश्चितपणे लक्षात ठेवा, भविष्यात तुम्हाला डायबिटीससारखे, ब्लड प्रेशरसारखे, किडनी डिसीजसारखे, डोळ्यांचे आजार, केसांचे आजार, स्पॉन्डिलायटिससारखे आजार, संधिवातासारखे आजार, आमवातासारखे आजार, ही लिस्ट खूप मोठी आहे. हे पाण्याने वाढणारे आजार आहेत असं आयुर्वेद सांगतो. म्हणजे सावध होऊन पाणी पिलं पाहिजे. ज्याची भूक जशी तसंच त्याने जेवावं आणि ज्याची तहान तशी तसेच त्याने पाणी प्यावं. अहो, एवढ्या छोट्याशा मुलाला कळतंय पाणी कधी प्यायचं आणि फुर्र करून पाणी कधी उडवून लावायचं. बघितलं नाही का?
त्याला जेव्हा पाणी हवं आहे तेव्हा तो पाणी असं तुमचा हात धरून ओढून घेईल आणि तो तोंडाला ग्लास लावून पिईल. किती पाणी पितो? लिटर मोजून पितो? तृप्ती होईपर्यंत पितो, त्याची तहान भागेपर्यंत पितो आणि नंतर तो थांबतो आणि नंतर भरवण्याचा प्रयत्न केला तर तो फुरकन उडवून लावणार आहे. शरीराला समजू देत, आपल्याला समजू देत की आतमध्ये किती गरज आहे. काही नियम सांगितलेत, काही ठिकाणी जरूर नियम सांगितलेत, पण ते वैद्यांसाठी सांगितले. जेवायच्या अगोदर कोणी पाणी प्यावं आणि जेवणानंतर कोणी प्यावं या विषयावर अनेक शंका तुमच्या मनात निर्माण होतील, निर्माण होतही असतील. ह्या सगळ्या शंका तुम्ही आम्हाला जरूर विचारा. खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आमच्या शंका विचारू शकता. तुम्ही निशंक होण्यासाठीच आपण या चॅनेलचा वापर करतोय. धन्यवाद.